काय मागणी?
तुम्ही सर सर.
परभणी पोलीस हिंसाचारातील मुख्य आरोपी असलेला निलंबित पोलीस अधिकारी अशोक घोरबांड हा ज्या पद्धतीनं उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे चार आमदार यांच्यासोबत एका मळ्यामध्ये ज्या पद्धतीनं तो पार्टी करत होता, त्या पार्टीचे जे काही फोटो आणि व्हिडिओ हे त्या मळ्यात जमलेल्या लोकांकडूनच व्हायरल झालेले आहेत. त्याच्यामुळं त्यांना असा मेसेज द्यायचा आहे की या महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि भाजपच्या सरकारच्या आमदाराने आणि उपमुख्यमंत्र्याच्या आशीर्वादाने परभणी आणि नांदेडमध्ये जे काही खून पोलीस अधिकाऱ्यांनी केलेले आहेत, त्या सगळ्या खुन्यांना पाठबळ हे शिवसेनेचे चार आमदार, ज्याच्यामध्ये हेमंत पाटील, बोंढारकर आणि त्याचबरोबर हदगावचा आमदार आणि उपमुख्यमंत्री हे चार जण पाठबळ देणार आहेत. अशा पद्धतीचा मेसेज त्यांनी जे आहे ते मळ्यातून, शिवमळ्यातून जो आहे तो दिलेला आहे.
काय भूमिका समोरची?
आमची भूमिका हे आहे की माननीय आयजींना आम्ही सोमवारी भेटणार आहोत आणि या प्रकरणाच्या अनुषंगानं आणि त्याचबरोबर न्यायालयामध्ये आम्ही जे पिटिशन दाखल करणार आहोत, त्याच्यासाठी आम्हाला जे काही CCTVचे फुटेज परभणीच्या पोलीस स्टेशनचे आणि LCBच्या जे काही पोलीस कोठडी आहेत किंवा जे काही त्यांचं त्या ठिकाणचं जे काही जेल आहे, तर त्या ठिकाणचे आम्हाला जे आहे ते CCTV फुटेजची आम्ही मागणी केलेली होती. त्याचं एक स्मरणपत्र देणार आहोत आणि फार झालं तर या आठवड्यामध्ये जे आहे त्यांनी नाही दिलं तरी पण आमची पिटिशन जे आहे ते मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद बेंचमध्ये दाखल होईल.